Shree swami samarth. नमस्कार सर्वांना. Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवरात्रीत करावयाचे दुर्गादेवीचे अत्यंत प्रभावी उपाय आणि तोडगे. भारतात शारदीय नवरात्रीला महत्त्वाचे स्थान प्राप्त आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते. यंदा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापनेपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विजयादशमीने या नवरात्रोत्सवाची सांगता होणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते आणि नऊ दिवसांत देवीच्या विविध नऊ रूपांची पूजा, आराधना व सेवा केली जाते. नऊ दिवस उपवासही केला जातो. हा काळ विशेष मानला जातो, कारण या काळात केलेली उपासना आणि उपाय अत्यंत फलदायी ठरतात. या काळात जर आपण भक्तिभावाने आणि श्रद्धेने पूजा, प्रार्थना, उपासना केली तर माता दुर्गा आपले सर्व संकटांपासून रक्षण करते आणि आपल्याला सुख, समृद्धी आणि शांती प्रदान करते. म्हणूनच आज आपण दुर्गा मातेला प्रसन्न करून घेण्याचे काही उपाय जाणून घेणार आहोत. नवरात्रीच्या या काळात आपण हे उपाय केले तर आपल्या आयुष्यावर याचा नक्कीच सकारात्मक प्रभाव पडेल. एक, नवरात्रीत नवदुर्गेच्या नऊ रूपांची विधिवत पूजा करावी. यामुळे बुद्धी, धैर्य, सामर्थ्य वाढते आणि संकटातून सुटका मिळते. दोन, शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये कलश अवश्य स्थापित करा. त्याने घरात देवीचे आगमन होते आणि देवी प्रसन्न होते. कलश हे विपुलता, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तीन, कलश स्थापना केल्यानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करून व्रताचा संकल्प घ्यावा. याने दुर्गामाता अत्यंत प्रसन्न होते आणि भक्तांना आशीर्वाद देते. चार, नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावल्यास माता दुर्गा आपल्या घरात अखंड वास करते आणि माता लक्ष्मीची आपल्या घरावर कृपा होते. पाच, नवरात्रीत लक्ष्मी देवीला खिरीचा नैवेद्य अर्पण करा आणि नऊ वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करा. यामुळे नवदुर्गेची कृपा तुमच्यावर होईल आणि तुमच्या जीवनात पैशाची कमतरता येणार नाही. नवरात्रीत खाऊच्या पानाच्या विड्यावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून दुर्गादेवीला अर्पित करा. यामुळे तुमच्या घरात धन येण्याचे मार्ग खुले होतात. सात, नवरात्रीत नऊ दिवसांत सकाळी लवकर उठून श्रीसुक्तचे अकरा वेळा पठण करा. यामुळे पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर राहते. आठ, नवरात्रीच्या काळात धनप्राप्तीसाठी विहिरीजवळ किंवा नदीजवळ दिवा लावा. त्यानंतर लक्ष्मीदेवीचे स्मरण करा. नऊ, नवरात्रीत शुक्रवारी कमळाचे फूल लाल कपड्यात बांधून कपाटात किंवा तिजोरीत ठेवा.
यामुळे लक्ष्मी देवीची तुमच्यावर कृपा राहील. दहा. नवरात्रीत सत्तावीस विड्याची पाने देठासह घेऊन पिवळ्या किंवा लाल धाग्याने त्यांची माळ बनवा. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ही माळ देवीला अर्पण करा. यानंतर लवकर रोजगार मिळावा अशी देवीला प्रार्थना करा. तुम्हाला लवकरच रोजगार मिळेल आणि नोकरीमध्ये काही अडचण येत असेल तर ती समस्या देखील दूर होईल. अकरा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घराच्या बागेत पारिजातकाचे रोप लावल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. बारा. नवरात्रीत देवीला तीळ किंवा तिळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण केल्यास घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहते. तेरा. देवीला गाईच्या दुधात साखर मिसळून रोज अर्पण केल्यास कर्जातून सुटका मिळते. चौदा. देवीला गोड खिरीचा नैवेद्य अर्पण केल्यास मुलांना दीर्घायुष्य मिळते. पंधरा. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून दुर्गा मातेला जास्वंदाचे फूल अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छित फळ प्रदान करते. सोळा. नवरात्रीत रोज सकाळी दुर्गा मातेला गुलाबाची जोडी अर्पण केल्यास पती पत्नीमधील प्रेमसंबंध दृढ होतात. सतरा. देवीला दूध घालून केलेल्या तांदळाची गोड खीर अर्पण करा. यामुळे मुलांच्या शिक्षणात प्रगती होते. अठरा. नवरात्रीत देवीला दोन हळकुंड अर्पण करा. यानंतर देवीच्या समोर श्रीसुक्तचे पठण करा आणि पैशाची समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करा. नवरात्री संपल्यानंतर हळकुंड लाल किंवा पिवळ्या कापडात बांधून आपल्या धनाच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने आर्थिक भरभराट होईल. एकोणीस. नवरात्रीत रोज दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. यामुळे घरावर येणारी संकटे दूर होतात. वीस. नवरात्रीत देवीला दुधाचा किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण केल्यास आपल्या जीवनातील दुःखांचा नाश होतो. एकवीस. नवरात्रीत देवीची पूजा केल्याने धैर्य, बुद्धिमत्ता, सामर्थ्य आणि शौर्य वाढते, तसेच सर्व संकटातून मुक्ती मिळते. बावीस. नवरात्रीच्या नऊ दिवसात दररोज सकाळी लवंग आणि कापूरचा धूर घरभर पसरवा. यामुळे तुमच्या घरातील अशुभ ऊर्जा आणि नकारात्मकता दूर होते. तेवीस. नवरात्रीत देवीला नारळ किंवा खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केल्यास संतान प्राप्तीसंबंधी समस्या दूर होतात. चोवीस. नवरात्रीत अष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेला लाल रंगाच्या चुनरीत नाणे आणि बताशे अर्पण करावे. यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन प्रगती होईल. पंचवीस. नवरात्रीत दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा. यामुळे तुमची आर्थिक समस्या दूर होईल. सव्वीस. नवरात्रीत देवीला पांढऱ्या फुलांचा हार अर्पण केल्याने कौटुंबिक शांती वाढते. सत्तावीस. देवीला साखरेपासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण केल्यास घरातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभते. अठ्ठावीस. देवीला केळीचा नैवेद्य अर्पण केल्यास चांगले आणि उत्तम आरोग्य लाभते.
एकोणतीस. नवरात्रीत अष्टमीला घरात हवन करून दुर्गा गायत्री मंत्राचे पठण करा. यामुळे घरात सुखसमृद्धी आणि शांती येते. तीस. नवरात्रीत देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण केल्यास वाईट गोष्टींपासून आणि आपल्यावर येणाऱ्या संकटांपासून देवी आपलं रक्षण करते. एकतीस. नवरात्रीत मंगळवारी दुर्गा मातेला दूध साखर अर्पण केल्यास रोग दूर होऊन चांगले आरोग्य लाभते. बत्तीस. नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर सतत नऊ दिवस कुंकू ठेवा आणि दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावलीचा पाठ करा. यामुळे घरातील तणावाचे वातावरण कमी होईल आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहू लागेल. तेहतीस. नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि माता दुर्गाला अर्पण करा. असे केल्याने धनप्राप्तीचा मार्ग खुला होतो. चौतीस. एक अख्खी मोठी सुपारी घेऊन तिच्याभोवती शेंदूर लावून ही शेंदूर सुपारी एका छोट्या पिवळ्या कापडात ठेवून देवी दुर्गेला अर्पण करा आणि लवकर लग्न जमावं यासाठी देवीची प्रार्थना करा. नवरात्री संपल्यानंतर ती सुपारी कापडासह बेडरूममध्ये किंवा उशीजवळ ठेवावी. यामुळे विवाह लवकर जमेल. पस्तीस. नवरात्रीच्या काळात रोज एक जोडी लवंग घेऊन सात वेळा नजर उतरवून देवी दुर्गेच्या चरणी अर्पण करा. यामुळे तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळेल. छत्तीस. नवरात्रीत विड्याच्या पानावर दोन लवंगा ठेवून देवीसमोर अर्पण करा आणि नंतर दोन्ही हाताने पाण्यात प्रवाहित करा. यामुळे तुमची अपुरी इच्छा पूर्ण होईल. सदतीस. देवीला काकडी अर्पण करा आणि नंतर ती काकडी एखाद्या गरजूला दान करा. यामुळे आरोग्याचे त्रास कमी होतात. अडतीस. दुर्गा मातेला मध अर्पण केल्यास वाणी मधुर होते आणि मनाची सुंदरता देखील वाढते. एकोणचाळीस. नवरात्रीच्या काळात दुर्गा मातेला दररोज लवंगांची एक जोडी अर्पण केल्याने जीवनात सकारात्मक बदल घडून येतात आणि धनसंपत्तीत वाढ होते. चाळीस. नवरात्रीत सोमवारी दुर्गा मातेला पांढरे फूल अर्पण करा. यामुळे कौटुंबिक वाद मिटतात. एक्केचाळीस. नवरात्रीत महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने मानसिक शांती मिळते. बेचाळीस. नवरात्रीत दुर्गा सप्तशतीच्या बाराव्या अध्यायाचे पठण केल्याने मनोकामना पूर्ण होतात. त्रेचाळीस. नवरात्रीत दुर्गा मातेसमोर रोज कापूर आरती करा. यामुळे घरातील वाईट शक्ती नष्ट होऊन घरातील वातावरण पवित्र होते. चव्वेचाळीस. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धिदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला अखंड सौभाग्य मिळते. पंचेचाळीस. तुमची शेती असेल तर देवीला पिठलं भाकरी अर्पण करा. यामुळे शेतीत भरपूर पीक येते. शेहेचाळीस. नवरात्रीच्या नवव्या दिवशी पाच हळकुंड घेऊन ती लाल कापडात बांधून तुळशीच्या रोपाजवळ ठेवल्याने ग्रहदोष दूर होतात. सत्तेचाळीस. नवरात्रीत नऊ दिवस विड्याच्या पानावर केशर ठेवून दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावली पाठ केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल. अठ्ठेचाळीस. संतान प्राप्तीसाठी नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीला नऊ विडे अर्पित करा आणि संतान असलेल्या नऊ सवाष्णींना सौभाग्याच्या वस्तू द्या. एकोणपन्नास. महाअष्टमीच्या दिवशी लहान मुलींची पूजा करणे आणि त्यांना भोजन दिल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते. पन्नास. नवरात्रीचे सुरुवातीचे पाच दिवस एका विड्याच्या पानावर ह्रीम लिहून दुर्गादेवीला अर्पण करा आणि महानवमीनंतर ते पाच विडे तिजोरीत ठेवा. यामुळे निश्चित तुमची आर्थिक समृद्धी सुदृढ होईल. एकावन्न. नवरात्रीत नवमीच्या दिवशी कन्यापूजन करा आणि त्यांना खीरपुरी खायला द्या. यामुळे कर्जातून मुक्ती मिळण्यास मदत होते. बावन्न. देवी दुर्गाला लवंगांची जोडी अत्यंत प्रिय आहे. लवंगांची जोडी अर्पण केल्याने दुर्गा मातेचा आशीर्वाद मिळतो आणि भाग्य उजळते. त्रेपन्न. नवरात्रीत अष्टमीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ नऊ दिवे लावावे आणि प्रदक्षिणा घालावी. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुख शांती टिकून राहते. चोपन्न. तुमच्या घराच्या बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप लावा. यामुळे माता लक्ष्मी आणि दुर्गादेवी प्रसन्न होतात. त्यांच्या आशीर्वादाने घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली राहते. पंचावन्न. नवरात्रीत दुर्गा अष्टमीच्या दिवशी स्वस्तिक चिन्ह आणून घराच्या मुख्य दरवाजावर लावा. यामुळे तुमच्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील. छप्पन्न. देवीला रोज झेंडूचे फूल अर्पण करा. यामुळे रोगप्रतिकार शक्तीमध्ये वाढ होते. सत्तावन्न. नवरात्रीत रोज देवीला कमळाचे फूल अर्पण करा. यामुळे लक्ष्मी मातेची आपल्यावर विशेष कृपा राहते. अठ्ठावन्न. नवरात्रीत देशी तुपाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावा. यामुळे देवीचा आशीर्वाद मिळतो तसेच आर्थिक समस्या दूर होतात. एकोणसाठ. नवरात्रीत मंगळवारी एक विड्याचे पान घेऊन त्यावर लवंग आणि वेलची ठेवून विडा तयार करा. हनुमान मंदिरात जाऊन हा विडा अर्पित करा. कर्जापासून मुक्तीसाठी हा सर्वात अचूक उपाय आहे. साठ. स्वतःचे घर होण्यासाठी नवरात्रीच्या काळात मातीचे छोटे घर बनवा आणि पूजेच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने देवी तुमचे घराचे स्वप्न लवकरच पूर्ण करेल. एकसष्ट. नवरात्रीत कोणत्याही दिवशी घरात तुळशीचे रोप लावल्याने तुमची स्वतःची प्रगती होईल. बासष्ट.
तुमच्या घरी तुळशीचे रोप असेल तर एक नाणे हातात घेऊन तुमची इच्छा बोला आणि हे नाणे तुळशीच्या रोपाखाली मातीत गाडून टाका. यामुळे तुमच्या प्रगतीचे नवे मार्ग मोकळे होतील. त्रेसष्ट. नवरात्रीत पाच वेलची, पाच सुपारी आणि एक लवंगांची जोडी पिवळ्या कापडावर ठेवून माता दुर्गेला अर्पण करा. दुसऱ्या दिवशी हे साहित्य कापडासह तिजोरीत ठेवा. यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धी वाढेल. चौसष्ट. दुर्गा अष्टमीच्या दिवशी तुमच्या घरात मातीच्या घराचं शोपीस ठेवा. असे केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील, तसेच तुमचे स्वप्नातले नवीन घर खरेदी करण्याची संधी देखील मिळेल. पासष्ट. दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा. मोराची पिसे घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होईल, आर्थिक लाभही मिळतील. सहासष्ट. नवरात्रीत महानवमीच्या दिवशी आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावून दुर्गामातेचे ध्यान केल्याने जुनाट रोगांपासून मुक्ती मिळते. याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूंवर विजय मिळवून देतो. वर सांगितलेल्या उपायांपैकी तुम्हाला जेवढे उपाय करणे शक्य होईल तेवढे जास्तीत जास्त उपाय या नवरात्रीत नक्की करा. दुर्गादेवीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shree swami samarth.